Shri Swami Samarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर. तर सध्या जरी राज्यातील पावसाचा जोर कमी झालेला असला तरी आज मध्यरात्री देखील राज्यातील बहुतांश भागांमध्ये, बऱ्याचशा भागांमध्ये आपल्याला पावसाला पोषक वातावरण सक्रिय होणार आहे. तर मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रातील 20 ते 25 जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा, तर काही भागांना मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती काय असणार आहे ती. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहतायत परंतु आपल्या चॅनलला काही सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज रात्री पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये जळगाव, चाळीसगावला मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड, मालेगावच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तर काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मराठवाड्यात देखील काही भागांमध्ये आज रात्री पावसाचा जोर वाढू शकतो. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज रात्रीला देण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये देखील मात्र तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे तसेच अहमदनगरचा परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. काही भागांमध्ये वादळी वारा देखील सुटलेला आपल्याला पाहायला मिळेल. आज रात्री मध्यरात्री आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र सोलापूरच्या परिसरामध्ये आज रात्रीला पावसाचा जोर काहीसा जास्त होऊ शकतो, मोठा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, कोकणात जर पाहायचं झालं तर कोकणात देखील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी झालेला पाहायला मिळतोय. मात्र हलका ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री देखील कोकणात असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली एकंदरीत संपूर्णच कोकणपट्टीच्या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये आज मध्यरात्री देखील काही भागांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण होऊन या दरम्यान आपण पाहू शकता अकोल्याच्या भागामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो. तसेच अमरावतीच्या परिसरामध्ये, चंद्रपूरच्या भागामध्ये मोठा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा या भागांमध्ये होऊ शकतो. तर मित्रांनो, ही आहे हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.